नमस्कार लातूरकर, गणेशोत्सव सुरू झाला आहे. तर आज आपण करणार आहोत आपल्या लातूरमधल्या काही बाप्पांचे दर्शन. चला तर सुरुवात करूया आपल्या लाडक्या बाप्पा उत्सवापासून. गणेशोत्सवाच्या माध्यमातून वेगवेगळे सामाजिक कार्य करणारे गंजगोलाई बाजारपेठेत असलेले बाप्पा गणेश मंडळ. नंतर आहे गांधी चौक पोलीस स्टेशन जवळ असलेला हा आहे औसा हनुमान गणेश मंडळाचा गणपती. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकातील 4 गणपती. एकता प्रतिष्ठानचा बाप्पा विशेष आकर्षण आहे. त्यानंतर हा आहे लातूरचा महाराजा गणपती. इथे भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळते. हा आहे लातूरचा राजा गणपती. इथे तुम्हाला सुरुवातीला थोडासा भूतांचा देखावा दिसतो. काळोख, भीतीदायक वातावरण, जणू काही एखाद्या हॉरर दुनियेत आलोय. पण जसं आपण आत जातो तसं वातावरण एकदम बदलतं. भूतांच्या जगातून थेट स्वर्गात आल्यासारखं वाटतं. लाईट्स, सुंदर सजावट आणि मधोमध विराजमान असलेले लातूरचे राजा गणपती हा एकदम अप्रतिम अनुभव आहे. लातूरकरांच्या श्रद्धेचं आणखी एक रूप म्हणजेच विश्वाचा राजा गणपती. त्यानंतर दयानंद गेटला असलेला हा आहे लातूरचा महागणपती. विशेष म्हणजे ही मूर्ती विठ्ठल रुक्माईच्या अवतारात आहे. खूपच सुंदर वाटतं पाहायला. हा आहे खाडगाव रोडवरील श्रीमंत गणपती. या गणपतीचा मराठवाड्यातील पहिला आगमन सोहळा असतो. मोठी मूर्ती आणि भव्य सजावट इथे पाहायला मिळते. हा आहे लातूरमधील खास खाडगाव रोडवरील श्री गणेशा मंडळाचा विशेष गणपती. मूर्ती खरंच खूप वेगळी आणि आकर्षक आहे. लातूरकरांनी नक्कीच या बाप्पाच्या दर्शनासाठी यायला पाहिजे. मित्रांनो, हा होता लातूर गणेशोत्सवाचा छोटासा प्रवास. तुम्हाला कोणता बाप्पा सर्वात जास्त आवडला ते कमेंट्समध्ये नक्की लिहा.